नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डी नगरी सज्ज झालेली आहे आणि साईबाबा समाधी मंदिरामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट, त्याचबरोबर विद्युत रोषणाई केली जाते आहे. आज सरत्या वर्षाचा दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या दोन हजार चोवीस नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे साईबाबा संस्थांच्या वतीने येणाऱ्या भक्तांच्या स्वागतासाठी विशेष व्यवस्था केली जाते आहे. त्याचबरोबर साई समाधी मंदिराला रंगीबेरंगी फुलांची अशी आकर्षक सजावट करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. विविध ठिकाणचे कारागीर या ठिकाणी शिर्डीमध्ये दाखल झालेले आहे आणि ते आपले आपल्या कलेने या ठिकाणी ते फुलं विणताय आणि थोड्याच वेळात साई समाधी मंदिरामध्ये रंगीबेरंगी आकर्षक फुलांची सजावट या ठिकाणी केली जाणार आहे. बेंगलोरच्या एका साई भक्ताच्या वतीने या ठिकाणी साईबाबा समाधी मंदिराला या फुलांची सजावट जी आहे तर केली जाते आहे आणि अनेक सेवक जे आहेत तर आता शिर्डीमध्ये दाखल झालेले आहे. आपण पाहतोय की विविध कारागीर अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी या फुलांच्या माळा त्यांनी बनवलेल्या आहे आणि आज संध्याकाळपर्यंत ही सर्व फुलं जे आहेत तर साई समाधी मंदिरामध्ये लावण्यात येणार आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळच्या वेळेस आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आल्याने साईबाबा मंदिर जे जे आहे ते अतिशय जगमगाट या ठिकाणी दिसणार आहे आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डी नगरी सज्ज झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मोबिन खान, शिर्डी, अहमदनगर.